अजून एक, अजून एक, अजून एक. लय भारी. ये हुई ना मर्दो वाली बात.
काय फालतू डायलॉग मारतो रे पप्या. तुला किती वेळा सांगितलंय माझ्यासमोर जेंडर बेस्ड जोक्स मारू नकोस म्हणून.
मी तुला मोटिवेट करतोय रे.
ऍब्सोल्युटली त्याची काही गरज नाही.
हो का?
I am self motivated.
हो, आज काहीतरी झालेलं दिसतंय.
अरे आज खूप काही झालंय रे.
कुठे म्हणजे कुठे? नीट प्रिकॉशन्स घ्या बाबा, नाहीतर आपलं जोश मध्ये.
ए गप ए गप, असं काही झालं नाही. हा, it was a दिल से दिल का कनेक्शन. आज माझ्यासाठी ती होती आणि तिच्यासाठी मी.
हम्म हम्म
अख्खा दिवस आम्ही एकत्र घालवला एका छान लोकेशनवर, फक्त ती आणि मी. मला खात्री आहे आत्ता या क्षणी ती सुद्धा माझ्याबद्दलच विचार करत असेल.
हम्म हम्म हम्म
हे बघितलं, टेलिपॅथी.
हम्म. आणू का फोन? आणू फोन आणू?
नको, I will get it myself.
आमची ही
उगाच काय असतोय, आमची ही म्हणूनच सेव्ह करणार. जा. संपू आलो.
जयदीप, माझी वाट लागली रे, सॉलिड वाट लागली.
काय झालं संपे?
आपला रोमांस महागात पडला रे मला.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक ओझोन फिटनेस प्लॅनेट प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.